समीर, पावसाळा सुरू झाला की काय होतं?
पूर्वी पावसाळा सुरू झाला की पाऊस पडत असे.
मग आता?
आता कधी कधी पाऊस पडतो, कधी पडत नाही.
बर, अजून काय होतं?
पाऊस पडला की नद्या, विहिरी आणि शेतीला पाणी मिळतं आणि सगळीकडे कसं हिरवगार होतं.
अगदी बरोबर. अशाच ज्या हिरव्यागार वनस्पती पावसाळ्यात येतात त्यात रानभाज्याही असतात बरं का.
रानभाज्या? रानभाज्या तर शेतात आणि रानातच उगवतात ना.
अरे, आपण नेहमी ज्या भाज्या खातो ना त्या भाज्या शेतकऱ्यांनी मुद्दामून जमीन नांगरून बिया पेरून उगवलेल्या असतात.
म्हणजे कोबी, फ्लावर, मेथी, पालक ना?
बरोबर. या रानभाज्या ज्या असतात ना त्या स्वतःहूनच येतात बरं का.
म्हणजे आपोआप?
हो. आता ही भाजी बघ, आपल्या परसात, माळरानात, रस्त्याच्या कडेला कुठेही आलेली दिसते.
हो, मी खूपदा पाहिली आहे. पण ही भाजी आहे?
साधी भाजी नाही, ही अनेक विटॅमिन्सनी भरपूर असलेली सुपर पौष्टिक भाजी आहे. तिला इंग्रजीत पर्सलेन आणि मराठीत घोळ असं म्हणतात.
आपल्याला ही खाता येते?
हो, ही घोळाची भाजी शिजवून किंवा सॅलडमध्ये घालून माझी आई पावसाळ्यात पाच सहा वेळा तरी नक्कीच करते.
ही एकच रानभाजी येते का पावसाळ्यात?
अरे नाही रे, पावसाळ्यात अनेक वेगवेगळ्या रानभाज्या उगवतात आणि बाजारात विकायलाही येतात.
कुठल्या आहेत ग ह्या भाज्या?
करटुलं, आंबाडी, टाकळा, अळू, हादगा, राजगिरा, चंदन बटवा या काही रानभाज्या आहेत आणि यातल्या काही औषधी पण आहेत बरं का.
अरे वा, सुपर डुप्पर. आता मी सुद्धा आईला रानभाज्या आणायला आणि करायला सांगणार आहे.